नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बुंदी न पाडता बुंदीचे modak कसे बनवायचे ते बघणार आहोत. गणपती बाप्पाचं आगमन प्रत्येकाच्या घरी झालेलंच आहे आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारचे modak गणपती बाप्पासाठी बनवतच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे कमी साहित्यामध्ये आणि घरगुती उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि झटपट होणारे असे हे बुंदी न पाडता बुंदीचे modak बाप्पासाठी कसे बनवायचे ते बघणार आहोत. प्रत्येकजण वेगवेगळे modak गणपती बाप्पासाठी बनवतच आहे, पण ही मोदकाची थोडीशी वेगळी रेसिपी आहे, पण खूप सुरेख आहे, झटपट होणारी आहे. नैवेद्यासाठी म्हणा किंवा प्रसादासाठी म्हणा तुम्ही हे modak बनवू शकता. तर हे modak कसे बनवायचे ते आपण आता बघूयात. मी हे इथं 1 कप बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळूनच घ्यायचं आणि नंतर मग मी त्याच्यामध्ये 2 चिमूट म्हणजे 1/4 टीस्पूनच्या अगदी अर्धा बेकिंग पावडर घातलेली आहे. बेकिंग पावडरमुळे आपले जे हे modak आहेत ते मस्त एकदम सॉफ्ट होतील. आणि नंतर मग थोडं थोडं पाणी घालून मी याचं एक बॅटर बनवलेलं आहे. पाणी जास्त घालायचं नाही कारण बेसनला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं एक जाडसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, तर 1 कप बेसनसाठी मला बरोबर अर्धा कप इथं पाणी लागलेलं आहे. तुम्ही कुठलंही मेजरमेंट घ्या तर त्याच्या निम्मे तुम्हाला इथं पाणी घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून मी हे मस्त असं जाडसर बॅटर करून घेतलेलं आहे. बॅटर जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा, आणि छान अगदी मिक्स करून घ्यायचं, कुठेही गुठळी वगैरे ठेवायची नाही आहे. परफेक्ट बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, परफेक्ट. एवढंच आपल्याला जाडसर बॅटर हे हवं आहे. बरोबर अर्धा कप मला इथं पाणी लागलेलं आहे. आता पुढची स्टेप बघूया. तर कढईमध्ये मी तूप गरम करून घेतलेलं आहे. इथं तुपाचाच वापर करा, तेल वगैरे वापरू नका, कारण तेलामुळे तेवढी चांगली टेस्ट येत नाही. तर तूप गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम स्लो करायची. हे बघा, तूप वितळलं की गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो करून घ्यायची आहे. आणि नंतर मग ह्या बॅटरच्या अशा छोट्या छोट्या पुऱ्या या तुपामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत. तुम्ही याला पुऱ्या म्हणू शकता किंवा छोटी छोटी अशी भजी वगैरे असं सुद्धा म्हणू शकता. तर असं चमच्याने छोट्या छोट्या अशा ह्या पुऱ्या तुपामध्ये सोडायच्या आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि मस्त अशा दोन्ही बाजूने ह्या पुऱ्या आपल्याला मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. फक्त त्याचा कलर बदलू द्यायचा नाही आहे, म्हणून गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. फक्त पुरी जी आहे ती आतपर्यंत आपल्याला मस्त अशी तळली गेली पाहिजे, म्हणून गॅसची फ्लेम स्लो ठेवून ही आपल्याला ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या आपल्याला आता तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या पुऱ्यांवरती मी थोडंसं हे तूप मारून घेतलेलं आहे झाराच्या साहाय्याने, म्हणजे त्याची वरची जी बाजू आहे ती पण छान अशी तळली जाईल. आणि एक बाजू तळून झाली की मग आपल्याला याला पलटी करायचं आहे.
खूप छान आणि मस्त असे हे modak तयार होतात, एकदम झटपट आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही कधीही हे modak बनवू शकता. पटकन होणारी अशी ही मोदकाची रेसिपी आहे, पण चवीला मात्र अप्रतिम. तर या ज्या पुऱ्या आहेत त्या मी पलटी केल्या आहेत आणि त्यांची दुसरी जी बाजू आहे ती पण व्यवस्थित तळून घेतली आणि तुम्ही बघू शकता पुऱ्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. खूप जास्त त्याचा कलर बदलायचा नाही आहे, पण आतून मस्त अशी तळली गेली पाहिजे, इतपतच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर परफेक्ट अशा ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुपाचा वापर केल्यामुळे या पुऱ्यांची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. तर सगळ्या बॅटरच्या ह्या मी अशा पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये ह्या पुऱ्या अशा तोडून घालायच्या आहे. हे बघा, तर आपण आता याची झटपट अशी बुंदी बनवणार आहोत. एरवी जर बुंदी पाडायला गेली तर बुंदी पडायला खूप वेळ लागतो. तर ह्या अशा प्रोसिजरमध्ये तुम्ही जर करायला गेलात तर मस्त अशी झटपट आणि मस्त अशी आपल्याला बारीक बुंदी मिळते. तर अशा पुऱ्यांचे तुकडे करून मी या मिक्सरच्या जारमध्ये घातलेले आहेत आणि मिक्सरचा जार मी मिक्सरला एकदम हलका फिरवून घेतलेला आहे, म्हणजे खूप जास्त फिरवायचं नाही आहे. हे बघा, एक 2 ते 3च फेरे द्यायचे आणि मस्त एकदम असं जाडसर याचं हे असा चुरा झाला पाहिजे इथपर्यंतच, म्हणजे आपली जी बुंदी आहे ती परफेक्ट तयार होते. तर सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या मी मिक्सरला परफेक्ट अशा फिरवून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही याचं टेक्स्चर किती आहे ते, मस्त एकदम जाडसर. तर आता पुढची प्रोसिजर बघूया. एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि पॅन गरम झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये ही 1 कप साखर घातलेली आहे. जर तुमचं 1 कप बेसन असेल तर 1 कप साखर परफेक्ट प्रमाण आहे. आणि नंतर मग मी याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि आपण याचा आता एक पाक बनवून घेणार आहोत. तर मिक्स करून घ्यायची साखर पाण्यामध्ये आणि याचा आपल्याला एक पाक बनवून घ्यायचा आहे. हा जो पाक आहे तो आपल्याला एकतारी वगैरे नको आहे पाक, फक्त एक चिकचिकीत एवढाच किंवा मधासारखा जाडसर एवढाच आपल्याला पाक इथं हवा आहे. तर साखर पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि हा पाक बनवून घ्यायचा. हे बघा, साखर पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि आपला पाक तयार झालेला आहे. हे बघा, एक तारीच्या अगोदरची स्टेप आहे, एवढाच आपल्याला फक्त चिकचिकीत असा पाक बनवून घ्यायचा आहे. नंतर मग मी याच्यामध्ये ह्या मगजच्या बिया घातलेल्या आहेत. तुमच्याकडे कुठलं ड्रायफ्रूट्स असेल तर ते बारीक तुकडे करून तुम्ही वापरू शकता किंवा स्किप पण करू शकता. वेलची पूड घातलेली आहे, आवर्जून घाला वेलची पूड, मस्त स्वाद येतो. आणि एक पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. तुम्ही हळदीऐवजी केशरी किंवा पिवळ्या रंगाचा फूड कलर पण इथं वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि हे सगळं आता छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असा रंग येतो हळदीमुळे. आणि छान मिक्स झाल्यानंतर मग असा जो आपण पुऱ्यांचा चुरा करून ठेवला आहे तर तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. हे बघा, आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि हे साखरेच्या पाकामध्ये हा जो चुरा आहे तो मस्त असा मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आहे. मंद गॅस फ्लेमवरच हा साखरेचा पाक आणि हा चुरा आपल्याला छान अगदी एकत्र करून घ्यायचा आहे. परफेक्ट. आणि हे थोडं घट्टसर होईपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा इथपर्यंत, म्हणजे जे आपला मोदकाचा जो आकार आहे तो मस्त येणार आहे. परफेक्ट. साखरेचा पाक हा बऱ्यापैकी आटलेला आहे आणि मिश्रण हे मस्त असं एकत्र झालेलं आहे. तुम्ही थोडं मिश्रण बाजूला काढून तुम्ही बघू शकता की ते छान अगदी एकत्र होतं आहे का, तर तसं तुम्ही चेक करू शकता आणि नंतरच गॅसची फ्लेम बंद करू शकता. तर मी तसं केलेलं आहे, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे सगळं मिश्रण मी आता गार करून घेतलेलं आहे. मिश्रण गार झाल्यानंतर अजून थोडं घट्ट होतं. तर असा एक मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे मिश्रण घातलेलं आहे आणि याला मस्त असा मोदकाचा आकार दिलेला आहे. तर साच्यामध्ये पहिलं जेव्हा आपण मिश्रण घालतो तर ते थोडंसं दाबून घालायचं, तरच जे मोदकाचं पुढचं जे टोक आहे ते मस्त अगदी छान येतं. तर पहिलं मिश्रण जे आहे ते दाबून भरायचं आणि नंतर बाकीचं पुन्हा दाबून असं मस्त असा मोदकामध्ये मी सगळं मिश्रण व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. छान दाबून भरायचं म्हणजे मोदकाचा आकार किंवा शेप आहे तो खूप छान येतो. हे बघा, मस्त एकदम परफेक्ट आणि खूप सुंदर आणि रुचकर असे आपले हे modak तयार होतात घरगुती साहित्यामध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त एकदम परफेक्ट. साच्याला कुठंही तेल बिल किंवा तूप लावण्याची गरज नाही आहे, तरी पण बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि सुरेख असा हा बुंदीचा modak तयार झालेला आहे. बुंदी न पाडता आपण हा मस्त असा सुरेख असा बुंदीचा modak केलेला आहे. तर बाप्पासाठी हा मस्त असा modak तयार झालेला आहे, नक्की बनवा. जर तुम्हाला एकदम कमी वेळामध्ये तुम्ही हे खूप छान असे हे modak बनवू शकता. मी सगळे असे modak बनवून घेतलेले आहेत. किती सुरेख आणि सुंदर modak झालेले आहेत तुम्ही बघू शकता, परफेक्ट. तर घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हे modak केलेले आहेत. खूप कमी वेळेमध्ये हे modak केलेले आहेत आणि चव तर विचारूच नका, खूप छान. तुम्ही ज्याला द्याल ना तर तो प्रत्येकजण तुम्हाला विचारेल की कसे केलेत हे modak. तर परफेक्ट असे हे modak झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.